चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालं का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आला का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? नाही. मग आतानासाठी करता कशाला बरं? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबरी नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो अहो ऐंशी ऐंशी टक्के आमचे कीर्तनकारांनी आईबापच भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळं झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माझ्या तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माय पापीची बापन मला तीन वेळा उचलून ना पडलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाचे कीर्तन ढस ढसा रडले गो बाई, ढस ढसा रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यानं तीन वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती बाई? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबरी नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो अरे, ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्धाश्रमात. आणि तो मग आईची माहिती सांगितो, रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही नाही. पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आहे. जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन, आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते, आम्ही रविवार भेटायला जात असतो, मस्त हसतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिची वडील आहे. अरे अरे तू दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो?
आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल. लोक म्हणतात जग सुधारलं, हर काय डोंबलं सुधारलंय, धोता गेला आणि पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक. आता इथवर चालय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो चिंताच करायची नाही, आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. अहो एक दिवस सगळ्याला जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा. अख्खा महाराष्ट्र फिरलो महाराज, पण आमच्या शशांक दादा जैननी जेवढं असं गोड नियोजन केलंय ना, याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही महाराज. काय महाराज, त्यांची रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे. हा एवढं गोड नियोजन दादांनी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. हा, आणि आमचे काय हा अरे आमचे दादा आहेत, आमचे अशोकजी दामले. एकदा आमचे दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची. आमचे अशोक दादा आहेत. हा हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. खूप नियोजन पाहिले महाराज, पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं. पण आता पावसाने साथ नाही दिली, त्याला आपण काय करणार? हा गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विढाला अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाड गुणीजन मंडप बाय सिटी मले महिला पुरुष बाय गटाची बाय अंगणवाडीची बाय सासू लोकांची मारणार बाय कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी बापुलीचं दाखवणारी पोरी बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी. उद्या म्हणायने कोण मा नाव नाही घेतलं, ते आयलं मी कीर्तनाला नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांक दादा जैननी केलं आहे. आमचे अशोक दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केले म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठेवलं म्हणले त्यांना शंभर वर्ष बेव नाही. आमचे अशोक दादा आमचे जैन दादा आता दोघांनी आपलं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्यांना शंभर वर्ष बेव नाही. नाही नाही माझ्या कीर्तनाची खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर तो माणूस शंभर वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा, आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळ्यात पावसाळा होऊन जातो.
विनोदाचा भाग सोडा महाराज, पण सुंदर असे या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. पण पाऊस आला, गोड नियोजन केलंय. पुन्हा एकदा दादांना धन्यवाद देतो. आणि आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे. तुकोबाराय कोण, काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला, काय सांगतात तुकोबाराय? बेचाळीस वर्षाच्या इतिहासात आठ पिढ्या परमार्थ केला, आठ. आणि आठव्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये तीन मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा. सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून दिलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या, अर्धा माठ पाणी मिळालं हे. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारलंय बंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, पण आज डोळ्यात पाणी आलं. कारण सांगू का देवा, मी तेरा दिवस खडकावर बसून bhajan केलं आणि मी तुम्हाला तेरा दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात. अरे सगळं सोडा, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, हे तुकोबारायांनी आपल्याला शिकवलंय. टाळी सुद्धा वाजवत नाही. हो, तुकोबारायांनी आपल्याला शिकव. तुम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवली पाहिजे महाराज. आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे, नाही आवडलं तर वडा लावला पाहिजे. अहो, कोणता टाळी वा-, आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते, नाही तर जा शिरस्त्यावर वाजून पहा. अहो इथं टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता.
नाचू कीर्तनाच्या रंगे, नाचू कीर्तनाच्या रंगी,
टाळी, हा टाळी वाजवा. मोठे एक वाक्य सांगू का, मोठ्याशी दुश्मनी करण्यात सुद्धा कीर्ती आहे. हो, रावणानं बायको पळवली पण देवाचीच काय होईन ती होईन. हो, दुश्मनी करायची तर मोठ्याशीच करायची. आणि आयुष्यात तीन वाक्य कधी ध्यानात ठेवायचं महाराज, आयुष्यात तीन माणसांपासून कधी सावधान राहायचं. एक मित्र, दोन पाहुणे रावळे आणि तीन भाऊबंद. भाऊबंद तर असे खपा खप मारायला पाहिजे महाराज, तुमची बी आमची बी. जिवंतपणी नीट जगून देते नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. का ना मग जुनी माणसं घरचीच पाच पोरं का होऊन द्यायची, नको बा कोणाला राम राम आपलीच टोळी. हो, एक मित्र कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकानं आपले मित्र तपासायचे आणि त्याला सांगायचे तू इन माझी शेवटची भेट, परत आपली गाडी घ्यायची नाही. तो म्हणला मी तुझ्या गाडी आलो, पायी पायी तिकडे आपल्या गाडीवर यायचं नाही. तो म्हणला माणूस की उडत गेली माणूस की नाही महाराज. आज सत्तर टक्के लोकांचं जर आयुष्य कोणामुळे बर्बाद झालं असेल, मित्र. एक मित्र काही म्हणा ना तुम्ही तर बोलायचेच बंद झाले डायरेक्ट. एक मित्र, मित्र बोला पटकन, आपल्याला प्यायली कोण शिकवली? मित्रांनी. आपल्याला ढाबा कोण दाखवला? मित्रांनी. आपल्याला गोवा कोण खायला लावला? मित्रांनी. आपल्याला वाईट मार्गाला घेऊन गेलो कोण? मित्र. आणि आज आपल्या जमिनी गिराईक आणलं कोणी?
मित्रांनी.
मित्र. अहो, मित्र असावा, मित्र गायक असावा, मित्र वादक असावा, मित्र कीर्तनकार असावा, मित्र व्यापारी असावा, किमान मित्र नीतिबाज तरी असावा. मित्र असावा पण चार गोष्टीचं कल्याण करणारा असावा, नाही तर नसावाच. अभ्यास कर म्हणणारा मित्र असावा. अभ्यास करून कोणचं भलं झालंय असं मित्र नसावा. तुम्हाला एक मोठ्यांचं उदाहरण सांगतो, मोबाईलमध्ये घेऊन जा आणि रोज ऐकत जा, आणि आपलीच माणसं आपल्या आयुष्यात किती धोकादायक आहेत एवढंच ऐका. चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती, चार लाख तीस हजार, ऐंशी हजार बायका होत्या, एक लाख पोरं होते, सव्वा लाख नातू होते, सव्वा लाख पंतू होते. अशी चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती महाराज. आणि रावणाला आणि रावणाची पुरी लंका सोन्याची होती. पुरी लंका. रावणाचं किरकोळ श्रीमंत नव्हतं ते, पतसंस्था काढून श्रीमंत नव्हतं झालं ते, ते गावानं श्रीमंत होतं. आपल्याकडं काय, आपल्या दोनच अंगठे तरी पंक्तीत बोट पिढी येते, भातवाड मटकी वाट, भातवाड मटकी वाट. अहो एकाच्या बोटात दोन अंगठ्या होत्या आणि ते बाजारात एका बाई पुढे जाऊनच उभं राहिलं. कांदे कशी दिले, टमाटे कशी दिले, कांदे कशी दिले, टमाटे. त्या बाईनं वळखले ह्याला कोणता रोग झालाय. तिच्या पायात दोन जोडे होते सोन्याचे. ती म्हणली कांदे तीन रुपये, बटाटे चार रुपये, कांदे तीन रुपये. अहो जे पिशी टाकून गेलं तर अजून आलं नाही काय. आणि काय आपल्याकडं काय, म्हाताऱ्याच्या बोटात अंगठी होती, म्हातारा मेला यांनी बोट कापून घेतलं म्हाताऱ्याचं. आणि काय आपल्याकडं चार लाख तीस हजार माणसं रावणाच्या घरात होती महाराज. पण ऐका महाराज, रावणाला इंद्रजित नावाचा मुलगा होता. इंद्रजित म्हणजे त्यांना चौदा वेळा इंद्राला धरून आणलं होतं, चौदा वेळा इंद्राला हरवलं होतं. आणि रावण त्याच्याच जीवावर जास्त उड्या मारत होता महाराज मुलाच्या. आणि इंद्रजित कसा मरेल हे फक्त त्याच्या चुलत्याला माहित होतं. हा, म्हणून चुलता होता तो त्याचा. चुलता म्हणजे बापाचा भाऊ आज्याचा पर्या. ओढून सांगितलं म्हणजे बरं. हा, बीबी बिभीषण बिभीषणाला माहित होतं महाराज, इंद्रजित जर मरत नाही तर रावण मरत नाही, आणि रावण जर मरत नाही तर भाऊबंदकीत मजा काय? आपल्या भावानं आपण संगच गाडी घेतली याच्यात काय मजा आहे? त्याची धडकली पाहिजे ना, आपली वाचली पाहिजे. हो, बिभीषणाला माहित होतं महाराज इंद्रजित कसा मरेल. बिभीषण रामाकडे गेला आणि बिभीषणानं रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मारत नाही, तुम्हाला इंद्रजित मारावं लागेल. वाजू नका, विडाला. बिभीषणानं बिभीषणाला रामाला सांगितलं, तुमच्या खानदानीत तुम्हाला रावण मारत नाही, तुम्हाला इंद्रजित मारावं लागेल. इंद्रजित जर मेला तरच रावण मरेल. म्हणजे चुलत्यानं मीटिंग घेतली पुतण्या मारायची, आणि मीटिंग धाब्यावर नाही झाली, मीटिंग चकना चुकणारा सर्वस खांड खुंड खाऊन नाही झाली, मीटिंग डोळे उघडे ठेवून झाली. फक्त बिभीषणानं रामाला सांगितलं, तुम्ही बाकीच्यांना जसं मारता तसं इंद्रजिताला मारू नका. इंद्रजिताच्या हातात इतकी ताकद आहे महाराज, जर इंद्रजिताच्या हातात बाण धनुष्य आलं आणि त्यानं जर बाण लावलं धनुष्याला, समोरचा मेलाच म्हणून समजायचं. हो, फक्त तुम्ही त्याच्या हातात बाण येता कामा नये असं महाराज. इंद्रजितानं पाठीमाग भातामध्ये हात घातला महाराज, आणि भात्यातून बाण काढणार, सुसू करीत बाण आला आणि इंद्रजिताचा कोपऱ्यापासून हात उडाला. युद्धातून उडाला तर लंकेत जाऊन पडला. धाप असा आवाज आला हाताचा. इंद्रजिताची बायको इंद्रजिताची बायको बाहेर आली महाराज, रावणाची सून, पतिव्रत होती महाराज. तिनं तो तुटलेला हात ओळखला आणि तिने सांगितलं, जिने इंद्र हरवला होता त्याचा हात उडवायची डेअरिंग केली कोणी? तिच्या बापानच केली ती, कोणा केली ती? बापच होता तिचा लक्ष्मण. मग हे पाहुणे रावळे असेच आहे.
हा, तो तुटलेला हात हल्ला महाराज, हल्ला. इंद्रजिताच्या बायकोनं त्या तुटलेल्या हातामध्ये पेन दिला महाराज, तर त्या तुटलेल्या हातानं लिहिलं, तुझ्या माहेरच्यांनी माझा घात केला. काय बोलायचंय महाराज, त्या तुटलेल्या हाताने लिहिलं आणि तो तुटलेला हात घेऊन सुलोचना रावणाकडे गेली. महाराज आयुष्यात रावण कधीच रडला नव्हता हो, कधीच रडला नव्हता, पण त्या दिवशी रावण ढसढसा रडला महाराज, माझा तर्रावान मुलगा गेला, त्या दिवशी माझं मरण जवळ आलं. रडला महाराज रावण. रावणाची सून समोर आली आणि सुनानं सांगितलं, सासरे बुवा, जिने माझ्या नवऱ्याचा हात उडवला त्याचा बदला घ्यायला जायचं. रावणासारखा सरळ माणूस नव्हता महाराज. रावणानं सांगितलं जा, पण ही मधली दरबारातली माणसं लय लय नालायक असते महाराज. याने सांगितलं, अरे तू विद्वान कशाचा, तू ही तू ही सून विधवा आहे, तू रामाकडे पाठवू राहिला, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे, उद्या जर रामाची बुद्धी बदलली मग बायको आणून देईन, तुझी सून घेऊन जाय. ही मधली माणसं लय नालायक असते महाराज, तर तू काय करशील? त्यावेळेला रावणाचं वाक्य आहे महाराज, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे आणि लक्ष्मणासारखा भाऊ आहे त्या राज्यात स्त्रीवरती अन्याय होणार नाही याची गॅरंटी मला आहे. बस शत्रूला सुद्धा चांगला म्हणणारा रावण, पण त्याच्याच भावानं त्याचा पोऱ्या मारायला मीटिंग घेतली, याच्यावर घरी गेल्यावर निवांत विचार करा. हा, आणि मग रावणाची बायको समोर आली आणि तिने सांगितलं का हो मंदोदरी, आणि मग तिने सांगितलं का हो तुम्ही तर लय विद्वान आहे, तुम्ही तर लय वेदाच्या गप्पा सांगता, मग तुम्ही सीतेला पळून आल्यावर तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? त्या वेळेला रावणाचे डोळे पाणवले महाराज, डोळ्याची कळवळी झाली आणि रावणानं सांगितलं, मंदोदरे तुला ऐकायचं ना मी सीतेकडून माझी इच्छा का पूर्ण करून घेतली नाही, तुला ऐकायचे ना मंदोदरे? ऐक मंदोदरी, मी माझी इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? मी ज्या वेळेला सीतेला पळून देण्यासाठी मी जेव्हा गोसाव्याचं रूप घेऊन सीतेच्या झोपडी समोर गेलो ना, तेव्हा मी सीतेला म्हणलो होतो माय भिक्षा वाढा, आणि मी खानदान असल्यामुळं माझी लंका जळाली तरी चालेल, पण माय शब्दाला धोका देणार नाही. याला रावण.